कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. खेडमधील लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाच्या प्रमुख आणि तेथील शिक्षकाने गुरुकुलामध्ये शिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी खेड पोलिसांनी या गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज तसेच शिक्षक प्रितेश प्रभाकर कदम दोघेही राहणार चिपळूण यांच्यावरती बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा म्हणजेच पॉस्को अंतर्गत कलम बारा व सतरा प्रमाणे तसेच इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. खेड तालुक्यातील लोटे या ठिकाणी गेल्याच वर्षी गोरगरीब मुले व मुलींसाठी आध्यात्मिक वारकरी गुरुकुल भगवान कोकरे महाराज यांनी सुरू केले होते. त्या ठिकाणी राज्यातील अनेक गोरगरिबांनी, निराधार मुलींनी प्रवेश घेतला होता. त्यांना शालेय शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक वारकरी शिक्षण देण्याचा उद्देश या गुरुकुलाचा होता. मात्र गुरुकुलाच्या प्रमुखावर आणि शिक्षकांवरतीच गुन्हा दाखल झाल्याने या गोष्टीचा निषेध होत आहे.